नातं आपलं प्रेमाच्या अलीकडं आणि मैत्रीच्या पलीकडं. तुझ्यात असं काय वेगळेपण आहे, तुझ्यात असं काय वेगळेपण आहे ते मला अजूनही नाही समजलं. पण तुझ्याशी बोलायची सवय झाली एवढं मात्र नक्की कळलं. बघता बघता आपली ओळख झाली, बघता बघता आपली ओळख झाली, ओळखीतून मैत्रीसुद्धा झाली. मैत्रीच्याही पुढे गेलास तू, मैत्रीच्याही पुढे गेलास तू, माझी पावलं मात्र तिथेच रेंगाळली. तू सोडून जाणार नाहीस कधी, तू सोडून जाणार नाहीस कधी, याबद्दल खात्री आहे आणि विश्वासही. पण काय करू, मन आणि बुद्धीच्या भांडणात पाऊल पुढे जातच नाही. आपल्यातलं नक्की नातं काय, आपल्यातलं नक्की नातं काय हे ठरवायला थांबूया का आपण थोडे? सध्यापुरतं त्याला विसावू दे, सध्यापुरतं त्याला विसावू दे, मैत्रीच्या पलीकडं आणि प्रेमाच्या अलीकडं. तर मंडळी, तुम्हालाही आजची आपली छोटीशी कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन कवितांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.